नमस्कार, साक्षीदार न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. लाडक्या बहिणीचा महाविकास आघाडीला त्रास, उपमुख्यमंत्री. लाडक्या बहिणीचा त्रास आता महाविकास आघाडीला होत आहे. हे सावत्र भाऊ लाडकी बहीण योजनेच्या विरोधात बोलतात आणि फॉर्मवर स्वतःचे थोबाड लावतात, अशा शब्दात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महाविकास आघाडीवर टीका केली आहे. तसेच लोकसभा निवडणुकीत आपला सामना महाविकास आघाडीच्या तीनच पक्षासोबतच नाही तर चौथ्या म्हणजे खोटा बोलणाऱ्या सोबत झाला, असेही ते म्हणाले आहेत. अकोल्यात ते बोलत होते. यावेळी फडणवीसांनी लाडकी बहीण योजनेवरून विरोधकांकडून होत असलेल्या टीकेवर जोरदार प्रत्युत्तर दिले आहे. ते म्हणाले, या योजनेमुळे आपण पुढे जात आहोत.
इतक्या वेगानं फॉर्म भरणं सुरू झालं की सर्व्हरच क्रॅश झाला, 3-4 दिवस बंद होतं. आम्ही सांगितलं काळजी करू नका, ऑफलाईन फॉर्म द्या, तेही फॉर्म आम्ही स्वीकारू. माझी भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना एवढीच विनंती आहे, आपली योजना आहे, म्हणजे हे जे सावत्र भाऊ आहेत हे किती नटवरलाल आहे बघा, रोज योजनेच्या विरुद्ध बोलतात आणि स्वतःचं थोबड लावून माझी लाडकी बहीणचं पोस्टर देखील हेच लावतात. यांचा काय संबंध आहे? काही संबंध नाही आहे. त्यामुळे भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी या योजनेची ओनरशिप घेतली पाहिजे. आपण या योजनेमध्ये ज्यांचे फॉर्म भरले गेले नाहीत त्यांचे फॉर्म भरले पाहिजे, ज्यांचे भरले गेले आहेत त्यांचा नंबर इश्यू झाला की नाही पाहिला पाहिजे, त्यांच्या अडचणी दूर केल्या पाहिजेत आणि सगळ्यात महत्त्वाचं संपर्कात राहिलं पाहिजे. लाडक्या बहिणींना त्यांचे लाडके भाऊ कोण आहे हे आपल्या माध्यमातून पोचलं पाहिजे. मी तुम्हाला सांगतो, ही एकच योजना अशी आहे की जी घोषित झाल्यापासनं महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या चेहऱ्यावरचं पाणीच पळालंय. त्यांना समजेना आता करावं काय, पण यांचं खोटं बोलण्याची सवय त्या ठिकाणी जात नाही. आज आपण बघा, निर्णय केला की आमच्या शेतकऱ्यांना यापुढे विजेचं बिल द्यावं लागणार नाही, शेतकऱ्यांना मोफत वीज देण्याचा निर्णय आपण केला. आणि हा निर्णय करत असताना आपला निर्णय हा काँग्रेससारखा नाही आहे.